नमस्कार, आज आपण वाडेगव्हाण या ठिकाणी झांबरे मेजर यांच्या कांद्याच्या प्लॉटवर आलो आहे. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार मेजर.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सतीश गंगाराम झांबरे, गाव वाडेगव्हाण. मी केरनचे औषधं घेऊन वापरलेत.
म्हणजे तुम्ही आपल्या या प्लॉटसाठी केरनचं वापर औषध घेतलं का, वापरलं का?
100% वापरले, केरन वापरले.
केरन वापरले. वापरल्यानंतर पहिली तुमच्या कांद्याची परिस्थिती काय होती, आता काय?
पहिले कांद्याची साईज पण नव्हती, कांद्याला म्हणजे साईज पण नव्हती आणि कांदा हिरवा पण नव्हता.
म्हणजे कांदा काळू पिळू काही नव्हती, कांदा पिवळा पडला होता.
काहीच नव्हती, कांदा पिवळा पडला होता.
हां.
मी केरन वापरल्यानंतर कांदा हिरवागार झाला.
म्हणजे आता हे बघा, कांदा तुम्ही काढताय, कांद्याची साईज कसं काय?
कांद्याची एक नंबर साईज आहे आणि एकसारखी साईज आहे आणि माझ्या मनापेक्षा बी जास्त साईजचा कांदा झालेला आहे.
बरं, हां, म्हणजे तुमच्या इच्छेपेक्षा जास्त कांद्याची साईज चांगली झालेली आहे.
इच्छेपेक्षा चांगली साईज माझ्या कांद्याची झालेली, कलर पण आहे आणि साईज पण आहे आणि वजन पण आहे.
वजन पण आहे. बरं, आता तुम्ही कांदा काढताय इथं पहा, आपण इथं पहा, हे बघा, कांद्याला कलर एकदम एक नंबर आहे. हां, बरं, आपल्या कांद्यामध्ये तुम्हाला वाटतं का उत्पन्न वाढ म्हणून?
कांद्यामध्ये उत्पन्न तर वाढणार वाढणार, पण वजनाची बी हमी भाव भेटणार आहे.
हां, म्हणजे वजन.
वजन पण वाढणार कांदा.
बरं, तुम्ही कांद्याला आपलं केरन वापरून समाधानी आहे का?
एक नंबर समाधान आहे. कांद्याला जे औषध वापरून मी एक नंबर मला रिझल्ट भेटला आहे आणि एकच नंबर मला कांद्याचा 100% रिझल्ट भेटलेला आहे.
म्हणजे तुमच्या
मी शेतकऱ्यांना हेच सांगू शकतो की तुम्ही सर्वजण जर केरन वापरला तर तुम्हाला केरळला क्वालिटी आणि क्वांटिटी प्लस तुमचा मालामध्ये एक नंबर माल तुमचा 100% निघणार.
बरं, केरनला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
Thank you.